हॅलो गाईज, मी बबन इंगळे, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या YouTube चॅनल मध्ये. तर चला आता मी आजच्या ब्लॉगला सुरुवात करतो. तर भाजी गिजी काय बनवली आज?
भरीत.
भरीत बनवलं काय?
भरीत समजते का? भरीत भरीत.
भरीत समजत नाही का मला? हा.
कशी दिसायला लागली मी या कपड्यावर?
अरे वा वा वा, व्हेरी नाईस.
काल तुम्ही पैसे दिले ते ना मला, गावात होते तरी पण.
हा हा हा
हा, मग भैयाला म्हणलं चाल, म्हणलं आपण कपडे घेऊन येऊ.
हा.
मग गेलो आम्ही कपडे घ्यायला छकून मी. तर मग एक जांभळा घेतला आणि एक हे घेतला.
मस्त आणले गाड्या. मस्त आणले, मस्त आणले. मग आज खायला काय केले मला?
खायला भरीत केलंय तुम्हाला भरीत.
हा, बरं झालं, बरं झालं. मग काय काय हा, मस्त दिसायला लागला.
बरं झालं, बरं झालं. मस्त दिसायला ना ड्रेस. डबल ते मी म्हणता मला वैसू तू कलर चांगले घेत नाही कपड्याचे, काय तुझी पसंत?
काय
आता तुम्हाला तर मीच पसंत करेले, पण चांगले आहेत तुम्ही,
मग काय तुझी पसंत? मग कलर काला काळा कलर असा असं आहे का?
पण छान आहेत तुम्ही, आम्हाला जीव लावता.
अरे वा, thank you thank you thank you.
काळ्याचं आणि गोऱ्याचं काहीच नसतंय. मी तर काळी आहे, मी काळीच आहे,
हा नाही ना, तू गोरी आहे जरा माझ्यापेक्षा.
इकडे राहून आहे गोरी मी.
मग मी खोटं नाही बोललो, तुला माहित माहित आहे ना, खरं बोलणारा माणूस आहे मी. तर बरं जाऊ दे आता. मग जेवायला वाढते का ताक आणायला धाडू त्याला?
बाहेर ताक आणायला पाठवा, एक भाकर टाकायची तुम्हाला.
हा
आम्ही डाळ ढोकळी केली.
हा
पाऊस यायला लागला, तुम्ही आले आलेच पाऊस घेऊन.
तुम्हाला
आता आता गेल्यापासून सुरतला पावसाचा थेंब नव्हता.
मग पाहिलं का, मग पाय गुण चांगला आहे. पाऊस, अरे पाऊस येणं जरुरी बी आहे ना.
काय कपडे वाळत नाही सुरतला, काय करायचे? आणि छकून आता दोघा भावाचे कपडे राहिले ते आता तिनं धुवून वाळू घातले कपडे.
म्हणजे किती गरमी होती. अय हर्षू भैया, जातो का ताकाची बाटली घेऊन येतो की एक ताक आणायचं दही आणायचं? तुला खायचं का रे? तुला म्हणायला लागलो.
बापा मला नाही खायचं, मस्त कैरी भेटायला लागले, आम्ही कैरी आणतो, जेवण केले.
कैरी आहे का?
आता नाही कैरी,
मग एकटे एकटे खाता कर तुम्ही कैऱ्या फायऱ्या, जर मलाही ठेवून द्यायचं ना.
संध्याकाळी ठेवू तुम्हाला.
तू तर म्हणते लय चांगले आहे तुम्ही.
आव पिकली होती, तुम्हाला नसती आवडली ती म्हणून, आणि जास्त कैरी राहिलीच नव्हती
मग असं म्हण ना, जास्त राहिली नव्हती, पिकली होती, तुम्हाला नसती आवडली
आणि पिकली होती. आम्ही रात्री कापेल होती ना, तर गलगल होईल.
तरी खाल्ली असती ना मी.
मग आता संध्याकाळी आणायला लावणार आहे मी भैयाला.
हम्म मग काय नाही भैया, एक काम कर भैया, जा एक ताकाची बाटली घेऊन ये यार.
हम्म कपडे वल्ले व्हायला लागले भैया पावसानं. अहो तुम्हाला हाय ना, पाऊस यायला लागलाय, दूध चहा करते ना, ताकाची इच्छा आहे का? बरं जाऊ द्या ना.
नाही राहू दे मग आता, तुम्हाला लागली मला तर वाटलं लागलं ताक.
काय आणायला मग? हे हेच आण ना, ताकाची बाटली आणतो का? विहिरीचे चाललाय ना रे.
हा ती चहाची कॅटली घेतली म्या, तर नट भेटतोय का दुकानात? मा ते बोलते भांड्याची पचकी झाली माय, नट भेटतोय का?
नट तर तुझ्या दिमागाचा बी भेटतोय, आणायचा का?
मी काय करते हो तुम्हाला लगे इथला जीव लावते मी.
एक तर कैरी ठेवली नाही मला.
कैरी कधी खातच नाही तुम्ही. आत्ताच ह्या वर्षी दे कधी मधी खायला नाही तुम्ही, कधी जिंदगीत तोंडावर नाही नेली कैरी.
अहो, नाही नेली. कधी कधी माणसाची इच्छा होती ना खायची, का नाही होत? हा
मग चला माय, मला तुम्हाला भाकर टाकायची.
बरं ड्रेस मग मस्त वाटले का नाही?
हम्म
हा है ना. हा मग आज मी आलो तर कसं वाटायला लागलंय?
मस्त दणदण. पुन्हा मला बदामी कलर लय आवडतोय म्हणून ह्यो कलर आणलाय मी, बदामी कलर.
हा हा
सिटीनं कुठं कामाला जावं लागतंय म्हणून गदळ होते का काय, या पॅन्टीवाणी होणार आहे.
धर ना. अरे इकडून जायचं ना तुला जरूर यातून. अरे कमाल आहे भाऊ,
भाई कपडे ओले झाले का
पाऊस एवढा नाही यायला लागला, जरा जरा यायला लागलाय. हा
काय? मग भाकर टाकायची तुम्हाला, मला एक भाकर टाकायची होती, मग एवढं एवढं पीठ ठुलंय.
जरा जरा यायला लागलाय पाऊस.
आणि आज वरंगोट्या केल्या आम्ही तर त्या जळाल्या बापा त्या कढईत. मग लेकरांनी लिंबू घेऊ घेऊ खाल्लं. हे मंदिर पण अगरबत्तीनं मी नाही म्हणजाय ते पण आता तशाच कलरची नखपालिश आणा, आता ते लावणं लागल.
मग
एवढ्या मागा मोलाचं मंदिर
अरे तुला मंदिर जाळलं, ते वरणगोट्या जाळल्या म्हणायला लागली
हे महिने नाही जलाया महिने
काय?
ती म्या नाही जाळलं, तुम्हाला सांगितलं होतं. चला बापा म्हणायला लागले तर हिंदी भाषा मराठी लोकांना मराठीच बोलायचं, हिंदी नाही.
हा
म्हणून मग एवढंच मी बंद केला एक शब्द बोलून म्हणायला लागले बापा.
तसं काय नसते, काही बोलायचं,
हा आता सुरत मध्ये तर जास्त तीच भाषा आहे, मराठी मराठी बोलते.
काही बोललं चालेल.
मस्त लगे तेलाची पोळी करते तुम्हाला चार कुर्दाची. मग मजा आली का तुम्हाला आम्हाला सोडून? करमलं का?
अरे बायको लेकराला सोडून कोणाला करमत असते का?
आणि तुम्ही गेले तर आम्हाला घर हलका हलका वाटत आहे, पण रोज <laughs>
बायको लेकराला सोडून कोणाला करमत नसते, पण तुला असं वाटते ते ते दुयात दिमागात भरेले.
मला नाही वाटत तसं.
मग तू काहून म्हणते की तुम्हाला लय मजा येते फिरायची? मी फिरायला गेलो होतो का?
आणि म्हणू लागले माईक हरपला, माईक हरपला.
कोण
आज माय हेडोत पण तेच थांबलेले, माईक हरपला. तर हे
माईक कोण म्हणे हरपला?
तुम्ही म्हणले तर मग माया हेडोत माया हेडोत मग म्या थंबनेल टाकेले माईक हरपला.
हा ते मग ते सकाळी ते त्या थैलीत होता. अरे पण मग ते त्या थैलीत पाहायचा ना तो. हा तर थैलीत पाहायचा होता ना.
मला गाडी शिकवता का?
नाही.
मला कुठे घ्यायची मग?
नाही, माझ्याजवळ टाइम नाही शिकवायला, आता लय काम आहे.
क्यू?
तुला माहित आहे ना मी गावाला गेलो होतो, मग आता लय काम आहे. काय?
आता इकडं आहे दोन गाड्या सुरतलं तर गावाकडं हा तर छकुला शिकवायची.
हा, छकुला शिकवायचे, छकुला शिकवायचे.
आता गावाकडे दोन, इथं गावाकडे आपल्या इथं दोन गाड्या आहेत. एक कारखान्यात राहती आपल्या आणि एक दारात राहती, तर घरी घ्यायची. गावाकडे गेलं कुठं नातेवाईकांना बोलवलं, मला गाडी लागती, मला वांट्या होत्यात, मग मग कुठंच जाणं होत नाही. तर पेशल एक गावाकडच्यासाठी गाडी घ्यायची मला आता.
एक गोष्ट सांगू, तुला माहित आहे मी कसा माणूस आहे.
हा हा
ते जव्हाचे गहू तवाचे मांडे असते, जेव्हा घ्यायचे तेव्हा घ्यायचे. आता काय मग आधी भेजा खायचा तुला,
मागच्या वर्षीच घ्यायची होती
ते मी कॅन्सल केलं ना.
पण तुम्ही म्हणे नाही.
हा, मग आता तुला म्हणलं ना दिवाळीला घेऊ म्हणजे घेऊ, मग काय
आणि आता दवाखान्यात जायचे, मला दाढा काढायच्या.
तो दाड्या काय त्या डॉक्टरला पाचशे रुपये देणार आहे आणि त्याला म्हणणार आहे की ते जिभे वळून काढ, शिल्लक घे पाचशे.
तर मग काहून दाढ काढायला लागलं तर आत येताना दुखत आहे, मग सोडता का दाढा काढताना एकटीला मला?
मजाक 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 मजाक
मग त्याला की माझ्या पायाला असे असे करू लागली दाढ काढताना.
मजाक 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 समजते का नाही?
समजती.
तू बोलते ना कधी कधी लय असं तर वाटतंय.
कधीच बोलत नाही मी तुम्हाला.
काय बात करायची,
हे तर एवढं तर आपले दाटमुठीचे भांडणं असते.
काय बात करायची. भांडणं तर कोण्या नवरा बायकोचे होते हे तर मी मान्य करतो, नाही होत का?
पाहू ना आरशात मला कसे दिसायला लागले हे कपडे तर.
अरे चांगले दिसायला लागलेत ना, माझ्यावर भरोसा नाही का तुला?
आहे सगळे केस गेलेत बापा मग पा ना, छकूचे तसेच झाले पा, पतले झाले पतले.
मग पतले झाले. हा, मग आता ते जातेच आता.
हा हे आणि छकूचे तसेच झाले.
मग तुम्हाला सांगतो ना की वापरायचं तर एकच शॅम्पू वापरायचं.
अहो एकच शॅम्पू वापरतो, डव शॅम्पू, पण आमचं एक आहे, आम्ही तेल नाही लावत दोघी मालिके केसात.
तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका, सबस्क्राईब नक्की करा.
बाय गाईज, आणि आमचे हेडो बघत जा.
भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये.